हॅलो, आज मी तुमच्यासोबत ज्या यात्रेसाठी आम्ही गावी आलो होतो महालक्ष्मीच्या, आमच्या गावची खूप म्हणजे खूप वर्षांनी येते यात्रा ही. 10 ते 11 वर्षांनी झाली यावर्षी, त्यामुळे आम्ही यात्रेसाठी गावी आलो होतो. तर हे आहे महालक्ष्मीचं मंदिर आमच्या गावातलं आणि इथे यात्रा असते मोठी, खूप मोठी यात्रा असते. ही महालक्ष्मीची मूर्ती बघा किती सुंदर आहे. खूप सुंदर यात्रा होती. खरंच माझा पण पहिलाच अनुभव होता लग्नानंतर. अशा प्रकारे मांडणी केली जाते पूजेच्या वेळी, खूप सुंदर असं. आणि नंतर मग यात्रेच्या वेळी हे पहा मंदिर छान सजवलं पण होतं सुंदर असं. खूप मोठी जत्रा पण भरते, वेगवेगळ्या प्रकारचे लहान मुलांसाठी खेळ, पाळणे, खूप खूप मजा केली. नंतर मग त्याच दिवशी रात्री महालक्ष्मी खेळवण्याचा कार्यक्रम असतो, म्हणजे रात्रभर खेळवली जाते आणि मग सकाळी लक्ष्मी मंदिरात येऊन बसते असं. तर त्यावेळचे थोडे छोटे छोटे व्हिडिओ मी बनवलेत. थोडा काळोख होता कारण रात्री 1च्या नंतरचे हे व्हिडिओ आहेत, त्यामुळे माझ्या मोबाईलला एवढी क्लिअरिटी चांगली नाही आहे, नाहीतर अजून क्लिअर दिसलं असतं. हे पहा किती माणसं, भरपूर लोकं, एवढी लोकं सगळी ही आमच्या गावची लोकं आहेत. बघा तुम्ही बघू शकता किती मोठ्या प्रमाणात ही यात्रा होते, खूप मोठ्या प्रमाणात. म्हणजे मी पण पहिल्यांदाच अनुभव घेतला लग्न झाल्यानंतर, कारण 10-12 वर्षानंतर होते ही यात्रा. त्यामुळे ग्रामदेवतेची यात्रा दरवर्षी होते, पण महालक्ष्मीची यात्रा अशी ठराविक वेळेत, ठराविक कालावधीतच होते. त्यामुळे जेव्हा महालक्ष्मी खेळवली जाते ना, रात्रभर खेळवली जाते. हे पहा सगळे लोकं म्हणजे थांबून असतात अगदी, म्हणजे महालक्ष्मीचं आगमन होताना इथे चौकामध्ये म्हणजे गल्लीमध्ये पण असं खेळवत नेतात प्रत्येकाच्या म्हणजे गावातून पूर्ण. आणि नंतर मग एका चौकात खूप वेळ अशी महालक्ष्मीला खेळवलं जातं. तुम्ही बघू शकता, बघा खूप सुंदर. म्हणजे मी तर पहिल्यांदाच बघितलं, तुम्ही म्हणाल सारखं सारखं बोलते. म्हणजे प्रत्येक गावची एक पद्धत आहे त्याप्रमाणे. हे पहा आता महालक्ष्मीचं आगमन झालेलं आहे आणि त्याच्या पुढे महालक्ष्मीचं आगमन व्हायच्या अगोदर ना इंगळोबा असतो, त्याला असं जाळलं वगैरे जातं. आणि मग ते पहा तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये इंगळोबा पुढे आहे, म्हणजे जे दिवटी लावलेली आहे बघा.
तिकडे असं थोडं थोडं जाळलं जातं. आणि नंतर मग हे पहा, इथे महालक्ष्मी आहे, खेळवलं जातं खूप मोठ्या प्रमाणात, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात. भरपूर अशी लोकं थांबून राहतात या यात्रेसाठी आणि लक्ष्मीला खेळवलं जातं ते बघण्यासाठी. आम्ही पण 1 वाजल्यापासून 4-4:30 वाजेपर्यंत थांबलो होतो, परंतु खूप वेळ झाला, मग आम्ही घरी आलो. हे पहा किती सुंदर, भरपूर म्हणजे खूप असा आवाज पण खूप होता, म्हणून त्यामुळे व्हिडिओ हे मी सगळे लवकर म्हणजे अपलोड नाही केले, केले होते छोटे छोटे व्हिडिओ, परंतु कसं भरपूर पाहुणी होती घरात, त्याच्यामुळे अजिबात वेळ नव्हता. आणि आता थोडा उसंत आहे तर म्हटलं शेअर करावे व्हिडिओ, तुम्हाला पण नक्कीच आनंद मिळेल बघून. तर संपूर्ण बघा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तर अशा प्रकारे रात्रभर लक्ष्मी खेळवली जाते आणि मग यावेळेस लक्ष्मी 10 वाजता बसली. म्हणजे दरवेळेस असं बोलतात घरातले की 8 वाजेपर्यंत बसते, परंतु यावेळेस 10 वाजता बसली मंदिरात. आम्ही लवकर आलो होतो घरी, मग आम्ही ओट्या भरायला नंतर गेलो दुसऱ्या दिवशी.